आहेत सगळेच. आपल्याला वाटतं हे त्याला त्याला जे माहिती आहे ते मला आधीच माहिती आहे. अरे येड्या, सगळ्याच्या आधी त्याला माहित आहे, पण ती सांगत नाही त्याला माहित आहे. अहो काय काय तर निम्या कीर्तनात येऊन म्हणतात त्या ताईला सांगा मी कोण आहे. निम्यात अर्ध्या कीर्तनात येऊन त्या ताईला सांगा मी कोण आहे, माझं त्याला उत्तर आहे. अरे तुला जर सांगावं लागतंय तू कोण आहे तर तू विचार कर तू कोण आहे. अरे वारे हाती माप चाले सज्जनाचे, कीर्तिमुख त्याचे नारायण. अरे कर्म सत्य कर, जगाचा मालक तुझं कौतुक करेल. आम्ही करायची काय गरज आहे दादा? झालं लटके झाले कटके, तिथे गाडगे एवढे राळे. अख्ख्या करोनात किलोभर तांदूळ पण फेसबुक जाम. अरे दिला कशाला? कोटीचा बंगला, बंगल्यावर नाव मातृ पितृ छाया. म्हणलं लय धार्मिक आहे. घरी गेल्यावर कळलं मातृवाट्यावर पितृ वाट्यावर छाया खाट्यावर. आग लागो तुझ्या बंगल्याला. अरे तू लिहितो कशाला? माझं स्पष्ट मत आहे, बोलल्यावर झोमतो लोकाला. ब्रह्मचर्य राहून खोड्या करण्यापेक्षा बायको करून संसार करा, देव लवकर भेटून तुम्हाला. कळलं त्यालाच कळलं. जरा ट्रान्सपरंट पारदर्शक राहा रे. असं आहे तर असं आहे, चल लोक वाईट म्हणतात म्हणू द्या. आसमान में जितने सितारे हो उतनी भी अगर शत्रु हो, आपका बाल न बाका हो अगर हरी साथ हो. जगाचा मालक पाठीशी ना बास. ही लोक आहेत रे, लोकांना गाडी आणलेली बी सांगायची नाही, हप्ते भरले नाही म्हणून बँकेनं नेलेली बी सांगायची नाही. कसं असतं दादा, आणलेला स्टेटस ठेवला की गेलेली त्याच्या आधी कळत असते. पण ठेवू नाही असं नाही, पण लोकांसाठी ठेवू नाही. कमवायचं ना, का नाही कमवायचं? आयुष्यभर माझी भावकी माझ्या बापासमोरून गाडीतनं हात करून फिरली. माझ्या बापाची ऐपत नव्हती असं नाही, माझा बाप सायकलीवर फिरला कारण त्याला मला मोठ्या यशावर न्यायचं होतं. त्यानं त्याच्या सुखाचा त्याग केला का तर त्याला मला सुखात बघायचं होतं. माझ्या माईकडे साडी घ्यायला पैसे नव्हते असे नाही, पण तिनं साडीचे पैसे माझ्या कॉलेजच्या फीसाठी जमा केले. तिने विचार केला जे मला भेटलं नाही ते माझ्या लेकरांना भेटावं म्हणून काटकसरीनं संसार केला माझ्या आईने. अरे आमची भावकी आमच्या आई बापासमोर लय आयटीत फिरायची, लय काय बंगले न काय गाड्या न काय घोड्या. माझं कर्तव्य आहे, ज्या बापानं माझ्या सुखासाठी त्याच्या सुखाचा त्याग केला, ज्या आईनं आयुष्यभर फाटक्या पदरावर माझ्यासाठी चुली फुकल्या, त्या आई बापाला सुखात नांदवणं हे माझं कर्तव्य आहे आणि ते मी पूर्ण केलंच पाहिजे. मग त्यांच्यासाठी मी बंगला बांधलाच पाहिजे, घर बांधलंच पाहिजे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, जन्मताना जुन्या.
झाडले पाहिजे, घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे. जळमटांना जुन्या झाडले पाहिजे, घर मोक होणार नाही या आशेवर पुन्हा तू मला मी तुला भांडले पाहिजे. भांडणं पाहिजे थोडे घरात, मोठे नाही पण थोडे पाहिजे, प्रेमाचे पाहिजे. आज एवढे लोक जमले महाराज. हे kirtan दुसरं आहे, kirtan हे द्वितीय कारण आहे. प्रथम कारण या कुटुंबाचा स्वभाव आहे. लोक येतील धावून शब्दांवरी, काय घेणं देणं महाराज. लोक येतील धावून शब्दांवरी, वागणे आपुले चांगले पाहिजे, वागणे आपुले चांगले पाहिजे. घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे, घर नव्याने पुन्हा बांधले पाहिजे. जळमटांना जुन्या झाडले पाहिजे, जळमटांना जुन्या झाडले पाहिजे. सत्याची लागलेली जळमट, असत्याची लागलेली जळमट झाडली पाहिजे. द्वैताची लागलेली जळमट झाडली पाहिजे, दंभाची लागलेली जळमट झाडली पाहिजे. आणि चैतन्याचं घर पुन्हा एकदा बांधलं पाहिजे. आणि त्या चैतन्याच्या घरात माझ्या भगवंताचा वास पाहिजे. द्वारकेचा राणा हरिपाठा इतकं किचकट वेदशास्त्र सुद्धा नाही. आता पांडवाला घर आहे का? अखंड वनवासी आहेत पांडव. मग देव कुठल्या घरी राहिला? स्वभक्त चित्तरंजनम सदैव नंदनंदन तदैव रसैकमंडनम समस्त पाप सुदुच्च तुच्च मस्तकम सुनाथ वेणु हस्तकम मनोज गर्भमोचनम विशाल लोल लोचनम अनंग रंग सागरम नमामि कृष्ण आदरम तदैव रसैकमंडनम समस्त पाप खंडनम स्वभक्त चित्तरंजनम सदैव नंदनंदनम. कळलं? काही ढेकळं कळलं का? काही नाही. हरिमुख्य म्हणा सगळ्याचा अर्थ एवढाच होता. आपल्यासाठी चहुविधी जाणं, आटराई पुराण, तुम्ही फक्त हरिमुख्य म्हणा. हा योग याग विधी येणे सिद्धी वायाची उपाधी दंभ धर्म, तुम्ही फक्त जाई नगे मायतया, तेवढंच करा. तेवढंच केलं तर नशीब आहे महाराज बरं का. तेवढं केलं तर सगळं. बघा हरिपाठ इतका किचकट आहे. मुक्त्या साधणारा आपला परमार्थ नाही. आपल्यात मुक्ती साधली जात नाही, कारण आपल्यासाठी घेईन मी जन्म तुका म्हणे गर्भवासी उपजोनिया पुढती, आपल्याकडे जन्म मागली जातो, होईन भिकारी पण पंढरीचा. मग आपण मुक्ती साधनाची कधी याचना करत नाही. संत कधी म्हणत नाही मला मोक्ष पाहिजे. का? कारण वैकुंठ तो ऐसे जे तिथं नाही ते इथं, म्हणून जन्म पाहिजे अशी याचना प्रत्येक संतांची आहे. मग आम्ही विचारलं मुक्ती साधेन म्हणताय, मग ज्ञानोबाराय असं म्हणतात का भगवंताच्या दारात क्षणभर थांबल्यावर चार मुक्त्या साधल्या जातात? अरे पण नीट विचार करत जा. साधी अलिया, साधी अलिया भूतकाळ येतो, साधी अलिया साधून झाल्यात तेने, तो आपल्यातला आहे का? आम्ही साधल्यात का? तेने तो भलताय. ज्यांनी साधल्या त्यांनी साधल्या, आम्हाला गरज नाही. याचा अर्थ असा आहे भगवंताच्या दारात क्षणभर थांबल्यावर चार मुक्त्या साधल्या जातात असं ज्ञानोबारायांचं वर्णन नाही. भगवंताच्या दारात क्षणभर जरी थांबलात तरी चार मुक्त्या साधायची गरज पडत नाही असं वर्णन ज्ञानोबारायांचं आहे.
वा.
किती क्षणभर थांबावं, मुक्ती सुद्धा साधायची गरज नाही. असोनी द्वारकेचा राणा, मग अवघाची संसार.
संसारी पांडवा घरी सुखाचा करीन.
तुम्हाला कळतंय ना? तुम्ही फक्त म्हणजे नाहीतर मी एवढं जीव तोडून बोंबलायचे आणि पुन्हा सगळा म्हणजे नळे फुंकले सोनार आणि इकडून तिकडे, म्हणजे तुम्हाला संदर्भ तरी कळतोय ना? म्हणजे मी मुर्द्या तिकडे तर मग ते असं आहे महाराज बरं का. आता मला सुधारणा झालं, मी तुम्हाला काय सांगायचे तुझं महाराज, म्हणजे मला सांगून सांगून म्हणजे असं झालं की ते कळे ते न कळे, कळे ते न कळे, न कळे ते कळे, मग कळे ते न कळे ना, कळलं ना? माऊलीचं होतं जरा अवघडच असतंय महाराज. मग आम्ही विचारलं मग कसं काय शक्य आहे? काही नाही, सगळं शक्य आहे, कारण पंढरीच्या मालकाला जमणार नाही असं काही नाही, हे सोपं आहे. पंढरीचा मालक म्हणताय अहो देवा नामा म्हणे केशव राजा केला नियम चालवे माझा, बोलणारा मी आहे पण करणारा तोच आहे ना, कारण मी कोण आहे हेच तुम्हाला अजून कळलं नाहीये ना.
केला नियम चालव माझा.
सुरुवातीलाच मी काय म्हणलं, बाह्य नामाचीच फक्त नामाचं अंतर आहे, मग कसं काय हे शक्य आहे?
आणि
ज्ञानाच्या जोरावर नाही. तुकोबाराय आणि भगवंत काय फरक आहे? मग ज्यावेळेस अनगरशा, तुम्ही जागेवर आले का? तुम्ही जागेवर आले का? रामेश्वर शास्त्री अनगरशा आणि जुळी पसरवली होती आणि आले का तुम्ही? आले नाही? जरा मला बी जरा गुतल्यावणीच वाटायलंय तुमचं पण या. ती शास्त्री गेले ते पाण्यात आंघोळीला आणि मग ती काय झालं, मग ती हे आले आपले अनगरशा आले, मग त्यांनी जुळी पसरवली. लोक एक असलं खतरनाक भारी सांगतात ना, रामायण ऐकायचं जुन्या माणसाचं कधी रामायण, हा हा त्याचं बसल्या बसल्या काय सांगतं. आणि एक परीट म्हणला म्हण आणि रामाच्या बायकोला आणि रामाला म्हणला म्हण, मग तुझी बायको रावणापाशी राहून आली, मग मग नीट असन का मग, आणि असन तर तू मग पुरुषोत्तम राम आहे म्हण, आणि आम्हाला कसं कळणार तुझी बायको नीट आहे, मग तिला वनवासाला पाठव आणि देवानं पाठवलं म्हण. अरे राम आहे तो, तो लोकांचं कसं ऐकेल आणि लोकांचं ऐकेल तो राम कसा असेल?
एका वेगळ्या धर्मातल्या माणसाने मला वीर म्हटला, जिथे तुमच्या धर्मात श्रीकृष्णाला सोळा हजार एकशे आठ बायका चालतात, तिथे आमच्या धर्मात चार पाच केल्या तर काय हरकत आहे? अरे वेड्या, भोग भोगुनी ब्रह्मचारी, कळतंय का तुम्हाला? नवल केवडे केवळे नकळे कानोबाचे. जगाच्या मालकाची तुलना तुम्ही माणसांशी करू नका. ह्या कंसाच्या कारावासात अडकलेल्या मुली आहेत, जिथे कंसाचा वध करावा आणि त्या मुलींनी याचना करावी देवाकडे, देवा अहो तुम्ही ओरडून जरी जगाला सांगितलं ना की या पोरी पवित्र आहेत, लोक देवाचंही ऐकणार नाही, तितकी निष्ठुर लोक इथे आहेत. लोक देवाचंही सत्य मानणार नाहीत, लोक देवालाच म्हणतील खोटं बोलतोस तू. हे जग आहे ते. इथे सीताबाईला जर सत्व परीक्षा द्यावी लागते, आम्ही कोण आहेत कृष्णा? आम्ही आमची पवित्रता जगाला नाही सिद्ध करून दाखवू शकत, मग आमचं काय? माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, काय मोठं मन माझ्या कृष्णाचं. कृष्णाने सांगावं तुम्हाला कोणाला याचना करायची गरज नाही, जोपर्यंत विश्व आहे तोपर्यंत ह्या विश्वातली सगळी माणसं तुम्हाला माझ्या पत्नी म्हणून ओळखतील, ही ताकद त्या स्त्रियांना दिली महाराज. म्हणून भगवंताने त्याचं नाव त्या स्त्रियांच्या पुढे लावलं, पण एकाही मुलीला भगवंतांनी स्पर्शही केला नाही. तो कृष्ण आहे बर का. मी म्हणजे राधा आणि ती म्हणजे कृष्ण, याडपट आहे तू. गणपती समोर नाचणारा कृष्ण असतो रे, काय म्हणजे काय? आणि कोण स्वतःला राधा बिधा म्हणून घेत जाऊ नका पोरींनो, पायाची धुळही नाही आपण तिच्या. अरे कोण आहे राधा? राधा आणि कृष्ण यात काही फरक नाही, हे पुन्हा तिथंच आलं आपुल्या संसाटी करूनही. राधा आणि कृष्ण वेगळे नाहीयेत, कुठलाच देव वेगळा नाहीये, निर्गुण निराकार आहे परमात्मा. मोहिनी स्वरूपामध्ये ज्यावेळेस भगवंताने विष्णूने मोहिनीचं स्वरूप घेतलं त्यावेळेस सगळे देव भुलले, पण एकमेव सूर्यदेव होते ज्यांच्या मनात वात्सल्य निर्माण झालं. प्रत्येक देवाला वाटलं इतकी सुंदर मोहिनीसारखी माझी बायको असावी, फक्त सूर्यदेवाला वाटलं इतकी सुंदर माझी कन्या असती तर, एवढी गोड जर माझी सालस मुलगी असती, काय भाग्यवान बाप असतो मी. काय विचार म्हणायचे. जिथं देवही वासनेने अधीन झाले तिथं सूर्यदेव म्हणले अशी माझी मुलगी असावी, कन्या तर ही ऐसी होई जैशी मुक्ताई जन.
जनाबाई.
काय काय नशीब असेल माझं, एवढी गोड पोरगी देखणी जन्माला आली तर. देव म्हणले काय हृदय सूर्यदेवा तुमचं, वर आहे माझा, आशीर्वाद आहे माझा. जिथे मन निर्मळ आहे ना, तो का म्हणे चित्त करारे निर्मळ येऊन गोपाळ राहे तिथे. तिथे भगवंताचा वर आहे, विष्णूंचा वर आहे सूर्यदेवाला. जिथे द्वापार युगात मी कृष्ण म्हणून जन्माला येईल, त्याच द्वापार युगात राधा म्हणून मी तुमच्या पोटी जन्माला येईल.
वा.
आणि ती राधा इतकी सुंदर असेल, अशा लाखो मोहिनी ज्याच्या रूपावर भाळतात तो तिच्या रूपावर भाळलेला असेल, इतकं देखणं तिचं स्वरूप असेल. अख्खं त्रैलोक्य ज्याच्यावर प्रेम करतो तो त्रैलोक्यनाथ जिच्यावर प्रेम करतो, तिच्यात त्याच्यात अंतर कसं असेल?
आणि आमचे म्हणतात तू म्हणजे राधा मी म्हणजे किसन. हा किसना कापूस याचा आहे जा किसन जातोय. तू किसन आहे, कृष्ण आहे तो. अरे आपलं तोंड बघ, देवाचं तोंड बघ. हा आपल्या तोंडावर तेज नाही रे दादा. आणि आपण राधा, काय राधा असेल महाराज, काय राधा असेल. कधी वृंदावनात, कधी तिकडे ब्रिज तिकडे गेलात तुम्ही तर तिथे कृष्णाच्या समोर राधेचं तोंड झाकलेलं असतं. का झाकलेलं असतं? का तर राधेचं तोंड दाखवल्यावर लोक कृष्णाकडे बघणार नाही, तितकं रूप तिचं देख नाही. बघा ना, तो कृष्ण आहे रे. आणि राधा कृष्णाचं लग्न झालं बरं का, ब्रह्म होतं लावायला. आणि तो वयाचं तुम्ही करू नका, हे जगाच्या मालकांच्या कथा आहेत. हे ते बावीस वर्षाची राधा, त्यावेळेस श्रीकृष्ण पाच वर्षाचे. राधेला नवरा आहे जेव्हा देव रांगतोय. आता तुमची राधा बावीसची आणि तुम्ही पाचशे होय रे, असे रांगत जाता का मला तिला असं करता? तुम्ही करा ना, काय करायचं. मला नवल फक्त याच आहे, मला विनंती एवढीच आहे, काय करा का नाचायचं आहे ना नाचावं. वरातीत रिकामेच आहेत ना वराती. ही दहा दिवस गणपतीने बुडवता ना बाबूराव, आणि देव भेटला नाही तो नाचत बुडवला. आणि जो जो या वर्षी गणपती समोर नाचला ना, या बहिणीची शपथ आहे दाद्या, अजून चार वर्ष तुला बायको भेटत नसती. आता बाकीचे म्हणतात तुझी नीट नांदत नसती. ही भेटल्यापेक्षा न भेटल्यापेक्षा बेकार आहे भेटलेली न नांदणं. काय माय नवरात्राचे उपासन दसऱ्या दिवशी बोकड आणि देवी कोपती म्हण, आणलं पाहिजे ना का तुम्हाला? हे बघा, भगवंताच्या नामाला कालवेळ नामा उच्चारिता, देवाचं नाम कसंही घ्या, म्हणजे कसंही घ्या असंही नाहीये, कसंही घ्या म्हणजे मुखातून फक्त यावं. मला सांगा, मध रागाने खाल्ला गोड लागत नाही? मध रागाने खाल्ला गोड लागत नाही का? विष प्रेमानं पिलं मरत नाही का? घरी गेल्यावर पिऊन बघा, सकाळी विचारते.